हॅलो गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गाईज, ब्लॉग स्टार्ट करायला खूप जास्त उशीर झाला आहे आणि आज मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय की माझी दोन आठवड्याची ही जी माझी सर्दी आली होती, मला झाली होती, ती आज कमी झाली आहे आणि मला आज लय बरं वाटतंय. म्हणजे सर्दी माझी पूर्ण गेली आहे, थोडीशी आहे. <laughs> म्हणजे एवढा त्रास होत नाही गाईज, मी बोलू वगैरे शकते मस्त एकदम, नाही का असं पहिल्यासारखं बोलू शकते. तर चला आता काय नाही, तेच करते. ऑर्डर आपल्या पॅक करायच्या होत्या. हे सुंदर मंगळसूत्र डिस्पॅच करायचं होतं, त्याला पोत लावत होते मी.
दाखव इकडं.
तर पोत मी माझ्या स्वतःच्या मनाने कस्टमाइज करते, पण जर तुम्हाला असं काही वेगळं, तुम्हाला जशी पोत पाहिजे तशी कस्टमाइज करून पाहिजे असेल ना, तर ते पण मी करून देईल. सो तेच काम आता <coughs> आपलं चाललं आहे. तर ब्लॉग स्टार्ट केलं नव्हतं तर प्रतीकला म्हटलं बाबा घे ब्लॉग चालू कर आता, कारण नेहमी आमचं असंच होतं, ब्लॉग चालू करायचा करायचा म्हणून चार पाच कधी वाजतात आम आम्हालाच कळत नाही. आणि प्रतीक सकाळी गेला होता त्याचं काम करायला मार्केटिंगला, तिथून आला. त्याच्यानंतर मग आम्ही मी आज एक महिन्यानंतर चिकन खाल्लं आहे गाईज. <laughs> माझ्यासाठी मस्तपैकी एक चिकन रोल घेऊन आला होता, कारण मी खूप दिवस चिकन म्हणजे नॉनव्हेजच खाल्लं नव्हतं. तर आज घेऊन आला, मग मी आज चिकन खाल्लं. पण चिकन मला खूप दिवसातून खाल्ल्यावर असं वाटतंय की नाही का रे, टेस्ट विसरली मी थोडीशी. <laughs> खूप दिवसातून खाल्लं तर मला वाटलं अरे नक्की चिकनच आहे ना का वेगळं काहीतरी, तर असं लई वेगळं वेगळं लागत होतं, पण मस्त लागलं. तर चला आता काम आपली तर पूर्ण नाही होणार. आज तुम्हाला नवीन स्टॉक दाखवते मी,
आज आपण आज दाखव, नक्की दाखव आज.
पूर्ण नवीन स्टॉक दाखवते मी तुम्हाला आज. हाईट ह्याची एवढीच होती ना रे.
पार्सल आम्ही करतोय डिस्पॅच आमची. ती तुम्ही सांगितलं पायलने की ते मंगळसूत्र आपली ऑर्डर गेलेली आणि आज स्पेशली मी हे मंगळसूत्र घेऊन डिलिव्हरी द्यायला चाललेलो आहे, कारण की कारण की त्या कस्टमरला अर्जंट होतं. परवा दिवशी गणपती आहेत, आज तारीख आहे चोवीस आणि दोन दिवसांनंतर गणपती आहेत. तर तेव्हा म्हणलं आता आज ड्रायव्हर, आज डिलिव्हरीचं बंद, उद्या भेटणार तुम्ही, त्या दोन दिवसांनी भेटणार. म्हणले मला अर्जंट पाहिजे. तर होतं तर आपल्या जवळ स्वारगेटला. तर म्हणलं पाहिलं, मी विचारलं पाहिलं मी जाऊन देऊन येऊ का? तेवढंच म्हणलं कस्टमर हातातून नको यायला, कस्टमरला वेळेवर डिलिव्हरी गेली तर कस्टमर खुश होतं. कस्टमर पुढच्या वेळेस ऑर्डर करत नाही, अजिबात कुठल्या गोष्टी विचार करत नाही, डोळे बंद करून आपल्याला ऑर्डर देतं. तर चाललो आहे आम्ही त्यांची ऑर्डर द्यायला. इकडं आपल्या दत्तवाडीमध्ये ऑर्डर आहे. तर बघू आपण जमलं तर त्यांना व्लॉगमध्ये घेऊ. तर बघू आता पायल काय म्हणते, काय म्हणते पायल, काय म्हणणे? कस्टमरचं मन नाराज नाही झाला पाहिजे.
ते तर आहे.
पुढच्या वेळेस कस्टमरने डोळे बंद करून आपल्याला ऑर्डर दिले पाहिजे की बा हो यांचं ट्रस्टेड आहे आणि आपल्याला वेळेवर डिलिव्हरी पाहिजे असेल तर वेळेवर डिलिव्हरी आपल्याला देऊ शकतात पुण्यातल्या पुण्यात. जर जर आमच्या एरियाच्या, आम्ही आता बिबवेवाडी एरियामध्ये होतो, सर्वांना माहिती आहे, तर त्या एरियाच्या आसपास कोण असेल तर आम्ही एमर्जन्सी असेल तर मी स्वतः येऊन ती डिलिव्हरी देऊ शकतो, काही विषय नाही त्यासाठी.
हम्म, बरोबर आहे.
मी असंही माझ्या मार्केटिंगसाठी भरपूर एरियामध्ये एरियामध्ये फिरत असतो आजूबाजूच्या, तर त्याच एरियामध्ये मला जायचं आहे. तर पाहिलं तर सगळं आपलं प्रिपरेशन करते.
पॅकिंगचं. तर पॅकिंग आपण पॅकिंग एकदम प्रॉपर करून येणार आहे, एकदम पॅकिंग प्रॉपर करून आपण जाऊया, निघूया. मी पायलचा मोबाईल सोबतच नेणार आहे, चहा वगैरे पिऊ आणि मग निघू. आणि तसंच मला दोन तीन गोष्टींची शॉपिंग पण करायची, जरा गोष्टी राहिल्या काय पोत वगैरे आहेत आमचे कमी पडतात आम्हाला पोत, तर ते आम्ही घेऊन येणार आहे, आम्ही सॉरी म्हणजे मी घेऊन येणार आहे. तर भेटूया आपण चहा प्यायच्या वेळेस, डायरेक्ट कस्टमर्स त्यांना चहा प्यायची जमलं तर, जर कस्टमर येऊन जर लगेच निघालं तर काय फायदा नाही, मग काय कस्टमरला आपल्याला घ्यायला जमणार नाही, कस्टमर थोडं थोडं, कारण ते कस्टमरचं पण म्हणणं होतं की मी पण मिनी ब्लॉग करणार आहे तुमच्याकडनं, बाय करते म्हणलं मी पण एक मिनी ब्लॉग करून माझ्या अकाउंटवर टाकते, तुमचा चांगला रिव्ह्यू होईल तर आपल्या पण त्या गोष्टीचा फायदा होईल. तर बघूया आता आपण पण घेऊया त्यांना ब्लॉगमध्ये. काय म्हणते, घ्यायचं का पायल?
हो घे ना.
चालेल ठीक आहे, चला. पायल जरा बऱ्यापैकी क्लीन झाले, आता पॅकिंग वगैरे करतो आणि चहा पिऊन मी निघतो, निघतो निघतो नाही निघतो. पप्पा कसे बोलतात?
निघतो,
निघतो, बघतो. आपण कसं म्हणतो बघतो, निघतो. पप्पा असे म्हणत नाही आमचे. काय म्हणतात, काय म्हणते पप्पा?
बघतो, बघतो, बघतो.
हां बरोबर बोलतात. जो घचा उच्चार तो घचा उच्चार घेतात, बघतो, निघतो.
पप्पा गावाकडची भाषा बोलतात थोडी.
नाही घचा उच्चार आहेच नाही यात, आपण नाही बघत, बघतो, निघतो.
बघ
घचा उच्चार एवढा मोठा करत नाही. तर चला भेटूया आपण चहा पिताना. चाललोय आता मी आवरून मस्तपैकी पार्सल द्यायला, आणि तसंच आपलं काम आहे मंडईमध्ये. तर
मम्मीच्या फोनवर फोन
काय ते नाक फुगून बोलते असं
ते काय आहे इकडे आम्ही सांगतो तुम्हाला.
काय नाही, राहून दे, मला जायचं आता, उशीर आला, उशीर आलाय पाय, मला घरी यायला उशीर होईल, मला डिलिव्हरी चार्ज दे.
काय नाही इकडे आम्ही सांगते.
चल डिलिव्हरी चार्ज वीस रुपये नाही पन्नास रुपये आणि इकडं पेट्रोल नाही गाडीत.
काय घे वीस रुपये द्या.
हे काय झालं, तुम्ही मम्मी येणार होती? हा येते म्हटले ना दोन दिवसात, मग काय येणार आहे का नाही? ठेवले साईडला काढून म्हणाव, वाट बघतोय कधी येणार आहे ते. तर चला आता निघतोय मी, बाय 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 बाय.
मी पिते इथं म मटनचं सूप आणि पाणी. आणि इथं बघा माझे सासू सासरे भाजी निवडत बसले, सकाळची तयारी भाजीची. आणि पप्पानी गाडी नव्हती, गाडी प्रतीक घेऊन गेला होता, तर चालत जाऊन मटण आणलंय. आणि आता भिजत पण आलेत बघा प्रेम. हा मम्मी कधी गेलेत का चालत?
कुणाचं प्रेम?
कधी पप्पाचं
कुणाचं प्रेम? कशाचं प्रेम?
माझ्यावरती मटण खाऊच वाटलं तर लगेच गेले चालत चालत. कधी गेलेत का चालत ते सांगा. गेलेत, पहिल्यांदा गेले ना चालत. या गाईज आळणी पाणी.
बघ ना, विचार कर.
तिकडे मम्मी मस्तपैकी मटणाची भाजी बनवणार आहे आज. इथं बघा शिजतंय तिथे चिकन पातील्यात. आणि आता नंतर आम्ही जेवताना तुम्हाला दाखवते मी. ते काय झालं, माझा श्रावण संपला ना, मग त्या दिवशी ह्यांनी सगळ्यांनी चिकन खाल्लं होतं, पण मला चिकन नव्हतं खायचं, मला मटण खाऊशी वाटत होतं.
हम्म
मग पप्पा गेले बिचारे चालत चालत मटण घेऊन आले, येताना भिजत पण आले. आणि प्रतीक पण गेला होता, आताच आलाय जस्ट घरी. नशीब तो भिजला नाही, रेनकोट घेऊन गेला होता सोबत.
दुकानावर आला तर डेअरीत गेले.
हा कुठे गेलते?
डेअरीत.
डेअरीत गेलते बाप्पा मटण आणता आणता.
कशाला?
दुकानावर लावलं तर डेअरीत गेले.
मटण आलं. ते चार्जिंगला लावायची मोबाईल, सगळ्यांचे मेसेज यायला लागले, त्यांना सगळ्यांना रिप्लाय द्यायचे. तर बस इथं खुर्चीवर. प्रतीक प्रतीक भरपूर दमून आला आता, कारण की ट्रॅफिक खूप असणार आहे आज संडे संडे.
हो ना यार, मग मला व्लॉग घ्यायला जमलंच नाही तिथं गेल्यावरती.
थोडं पण नाही घेतलं, थोडं पण नाही घेतलं.
टीव्हीचा आवाज कमी कर की. कडं तिथे उतरत तिथपर्यंत पाऊस लागायला लागला, भिजतो सगळं.
आणि त्यांना पार्सल देताना वगैरे.
त्यांनी काढला मी व्लॉग,
अच्छा,
त्यांनी काढलेला आपण करू कॉल.
तर आता मी सूप पिते आणि त्याच्यानंतर मम्मी भाजी करणार आहे.
हम्म
मम्मी मट मटणाची मस्त भाजी करती आणि भात मी मगाशी लावला होता आणि त्याच्यानंतर मी भाकरी करणार आहे.
मम्मीचे स्पेशल.
आज बाजरीची भाकरी खाऊ आपण मटणासोबत. मागून काय इशारे करते रे इकडं?
कोणाला इशारा करतो तुला? काय तुला कॅमेरा दिसत नाही इशारा केलं का?
नाही, मी तर माझ्याकडे बघते.
हां, तू तुझ्याकडे बघते, तुला तुला ग्रीन ग्रीन लाईट दिसतच नाही.
आज आपण बाजरीची भाकर बाजरीची भाकर खाऊ आज मस्त.
खा.
पप्पाला ज्वारीची टाकावं लागेल.
पप्पाला एक ज्वारीची टाकणार आणि आम्हाला बाजरीची भाकर मस्तपैकी चुरून खाणार.
हां, आम्ही गरीब तर गरीब माणूस बाबा, मला जे वाढत ताटात मी ते खातो बाबा.
काय नाही, ह्याचे पण लय नखरे असतात खायला.
काय नाही करायचं तरी, काय नाही करायचं,
आता म्हणाल मला चिकन आवडतं म्हणून, पण मटण चांगलं असतं खाल्लेलं, खातो पण तरी.
खातो ना पण तुझ्या दिवशी जमतो. आमच्या जेवणचा टायमिंग आज खूप उशिरा झालेला आहे काहीच कस आम्ही.
कारण आज मटण आमचं शिक शिजायला जास्त वेळ लागलाय, कारण पप्पानी इंटरनॅशनल मटण आणलं होतं. त्याच्यामुळं नाही उशिरा मटण आणलं, त्याच्यामुळं शिजायला पण उशीर टाकलं आणि स्वयंपाक पण उशीर झाला आणि आता जेवण पण आमचं उशिरा चाललंय.
मला सांग, काय श्रावण धरून फायदा आहे सांग बरं.
का रे?
वर महिनाभर श्रावण धरायचा, नंतर यासाठी खाऊ खाऊ वस वस करायचं, काय फायदा आहे त्याचा? काय म्हणतो देव
कशाला कशाला पण धरायचं? कोणी सांगितलं धरायला?
हिला?
कोणी सांगितलं धरायला?
पप्पा लिंबू कांदा ते घेऊन यावं तिथे ठेवलंय कापून.
तेच मी म्हणतोय.
अगं तुझ्या तिथंच आहे ते पप्पा आणि बा नको तू पण बदलल्यावानी करू.
थांबा थांबा, इथंच आहे माझ्या इथंच आहे.
हो, कशी बोलते व्लॉग मध्ये हो?
प- पप्पा कुठल्या कुठे गेला होता? दुकानाला लावला तर डेअरी बंद
रोज रोजची सवय, तुम्ही कटर मारायचं.
आणि तिथं अर्ध्या रस्त्यातून गेलो, मी इकडे कुठं आलोय?
नीट सांग लोकांना, मग समजेल. लोक म्हणजे काय बोलते आम्हाला कळत नाही, यांचं त्यांचं चाललंय.
अरे काय झालं?
म्हणजे पप्पाला लावलं होतं दुकानावर रे एक दोन वस्तू आणायला, तर पप्पाने दुकान वलडून आपली डेअरी येते मागं, मग ते दुकानात जायचं सोडलं आणि दुकानावरच्या पुढं गेलेत निघून.
हम्म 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 डेअरीमध्ये डायरेक्ट असं असा विषय झाला.
हां असं.
लोकांना समजणार नाही तो अचानक काय बोलते ते.
हां, तर बाजरीची भाकर आणि मटण या खायला.
हम्म. परवा दिवशी चिकन खाल्लंय,
परवा चिकन खाल्लंय, तिची आई आली होती म्हणून केलं होतं चिकन. तर आमच्या सोनूला काय आवडत नाही मटण.
आता पायला आली म्हणून खाल्ले मटन. येस, तरी मी खातोय मटन.
मला तर आवडतं बाबा.
या गाईज, नाद करते का यायलाच लागतंय.
नाद करती काय, खावंच लागतं.
यायलाच लागतंय. बघा तर्री आमची, तर तर्री बघा कशी तर्री आहे आमची.
हा, यायलाच लागतंय.
नाद करता काय, या खायला.
हा, नाद करता काय?
आत्ताच घेतलाय छोटा हत्ती, बघा समोर बसलाय आमच्या.
आताच घेतलाय. हे बघा छोटा हत्ती, नाही मोठा हत्ती, मी छोटा हत्ती.
आम्ही पण डायलॉग मारतो ना, आम्हाला पण येतं तर्रीवालं कालवण बनवता. काय डावरा मटणच बनतंय व्हय तेवढं तर्रीवालं.
हे घ्या, तुम्ही घ्या, लिंबू घ्या, मस्त दाबून हाना.
हम्म, दाब ना नाद करते काय?
मग काय नाद करते काय, खावा.
कशी होती चव? चव कशी आहे?
एकच नंबर.
क्वांटिटी अँड क्वालिटी एकच नंबर.
बनवलंय कुणी? बनवलंय कुणी?
कोणी?
अलका कांबळेनी.
हा, म्हणून चांगलं झालं वाटतं.
हा.
नाद करते काय, खावंच लागतंय, खावा.
चला आता जे घ्या जेवण काही टाइमपास भरपूर झाला, तर आम्ही करतो जेवण.
गाईज, काल मला वेळच नाही मिळाला तुम्हाला स्टॉक दाखवायला, म्हणून मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आता तुम्हाला स्टॉक दाखवते नवीनवाला, जो आपला नवीन स्टॉक आहे मिनी मंगळसूत्र वाट्यांचा, तर तो तुम्ही बघून घ्या. आता तुम्ही सगळ्यात आधी हा शॉर्ट मंगळसूत्राचा स्टॉक बघा. खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये आपल्याकडे शॉर्ट मंगळसूत्र आता आलेले आहेत. हे बघा, खूप सुंदर आहे. डेली यूज पण तुम्ही करू शकता. हे बघा, डेली यूजसाठी खूप सुंदर सुंदर आपल्याकडे कलेक्शन आलेले आहेत. तुम्ही हे डेली यूज करू शकता. मंगळसूत्र शॉर्ट मंगळसूत्र आहे, खूप सुंदर अशी क्वालिटी पण त्याची खूप सुंदर आहे. आणि व्हरायटीज तर तुम्ही बघू शकता, खूप व्हरायटी आल्या त्याच्यामध्ये. आता तुम्हाला मी वाटीचा पॅटर्न दाखवते. हे बघा, खूप सुंदर सुंदर वाट्या आपल्याकडे आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, वाट्यांची गॅरंटी आहे, ह्या गॅरंटेड वाट्या आहेत. खूप सुंदर, म्हणजे ही वाटी सगळ्यात जास्त आपल्या पेजवरती ट्रेंडिंग आहे सध्या. आणि ह्या सगळ्या वाट्याच, ही पण खूप सुंदर वाटी आहे. हे बघा कशी वाटती आहे, मस्त वाटते ना. ह्या रॉयल वाट्या आहेत, रजवाडी पॅटर्न रॉयल वाट्या. ह्याला विथ इयरिंग सुद्धा आहे. हे बघा, विथ इयरिंग आहे यासोबत. वाट्यांचं फक्त एवढंच कलेक्शन नाही आपल्याकडे, भरपूर अजून भरपूर म्हणजे भरपूर प्रकारच्या वाट्या आहेत. फक्त हे न्यू वालं कलेक्शन आहे, ते मी तुम्हाला आता दाखवलं की हे न्यू आपल्याकडे स्टॉक इन झालंय. आणि गाईज, तुम्ही ह्या चोकरला खूप खूप छान प्रतिसाद दिलाय, त्याच्यामुळे ना हा चोकर आपल्या पेजचा ट्रेंडिंग चोकर आहे. आणि त्याचबरोबर नाजूक डिझाईन सुद्धा आपण अवेलेबल केलेली आहे चोकरमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं चोकर आहे, नाजूक डिझाईन आहे, खूप नाजूक आहे गळ्याला एकदम, विथ इयरिंगवाला आहे. आणि एक हा सुद्धा पॅटर्न आपल्याकडे आहे चोकरमध्ये, थोडासा यापेक्षा थोडासा मोठा आहे, खूप सुंदर आहे आणि गॅरंटेड चोकर आहे ते आपल्या पेजवरती. तुम्ही बघू शकता डिझाईन खूप सुंदर आहे. चुकीच्या टायमिंगला आलाय ब्लॉग घ्यायला.
बरोबर टायमिंग आलाय. तर गाईच पायलची माझी आता भांडणं झाली थोडी, लय बोल होती मगाशी मला तिथं उलट उलट, मग घरात ओरडलो जरा, मला ते रडायला लागली. मग म्हणलं व्लॉगमध्ये दाखव रडते कशी बघा.
लय बोलती लय बोलती, मग पेटवलं दोन चार, मग आता रडायला लागली. तर बघा त्याचं कारण काय, असं काही कारण नाही रडायचं, तिला लय बोलले म्हणून ती रडली. आता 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 आपण नको करू स्वतः काय,
माझा नवरा माझा नवरा माझ्यावरती मला कधी एक बोट पण नाही लावत. म्हणजे मारायचं
दोन बोट लावले
म्हणजे तसं नाही, मारायचं रे
मारलं
असं नाही. माझ्यासोबत हा कधी भांडण नाही करत गाईज. माझे डोळे किती छोटे झाले ते त्या कांद्यानी. चुकीच्या दिशेला थांबलाय, मी चुकीच्या दिशेला थांबले, मला तिकडं आणि तुला इकडं थांबायचंय.
का तो गुरी साहेब म्हणून मग
नाही सरक, कारण ह्या अँगलने दिसतच नाही काय नाही. हा आता कसं आहे, छान दिसतंय बघ आता. तर आज गणपती बसले ते आणि आज गणपतीचा पहिला दिवस आहे. एवढं छान वातावरण सगळीकडं, बापरे. मी साडी घातली होती आणि परत काढली. गेले होते मी आरतीला. आमच्याकडे गणपती नाही आहेत, आपण नाही बसवत गणपती. तर मी आमच्या बाजूला जाते आरतीला दरवर्षी. आणि आज आम्ही आम्ही ना सहा वाजता पोहे खाल्ले होते, त्याच्यामुळं काय भूकच नव्हती कोणाला नाही का. तर त्याच्यामुळं मग पप्पा म्हणले मी थोडंच जेवणार आहे, प्रतीक म्हणला मी थोडंच जेवणार आहे, आणि ऑब्व्हियसली मी पण थोडंच जेवणार आहे, कारण की मग माझ्या एकटीसाठी मी पूर्ण स्वयंपाक का करू. माझा तर आज विषय होता की असा की आज मस्तपैकी खीर बनवावी असं नाही का, काहीतरी मस्त बटाट्याची भाजी वगैरे असं काहीतरी बनवावं, पण कोणालाच भूक नव्हती, त्याच्यामुळे मग सिम्पल स्वयंपाक, फक्त वाटाणा भात बस ना. आणि त्यासोबत रायता बनवते आता.
तर काहीच
तू तर इथूनच छान दिसतोयस. हा आजकाल हा जरा जास्त छान दिसायला लागलाय.
असं काय नाही की व्यवस्थित बसलं म्हणजे. आणि चला तुम्ही तुम्ही ज्वेलरी बघितली असेल सगळ्यांनी, तर कुठली तुम्हाला ज्वेलरी आवडली असेल किंवा तुम्हाला अजून बघायची असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ज्वेलरी बघा आणि बुक करा गाईज. तर आज गणपती आहे, आमची तीन दिवसाचा व्लॉग थोडा थोडा करून आम्ही हा एक व्लॉग बनवला आहे, कारण आम्हाला दाखवायची होती तुम्हाला ज्वेलरी आणि मॅडम काय ज्वेलरीचं शूट लवकर करत नव्हत्या, त्यामुळं हा व्लॉग पेंडिंग राहत होता. दोन दिवस व्लॉग पडला नाही. मग आज पायलला सांगितलं, पायल आज काय करून स्टॉक दाखव यूट्यूबवर.
हो
मग आज दाखवला आणि मग कधी दाखवला, आज दाखवला आणि आज संध्याकाळी थोडा चोवीस तारखेला थोडा आणि आज थोडासा व्लॉग झालेला आहे आणि दोन्ही दोन्ही मिळून हा व्लॉग तुम्ही बघत आहात.
हो आज दाखवलं.
तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये, आणि मी उद्या स्पेशल काहीतरी बनवणार आहे तुम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये.
मोदक <laughs> सांगतो तुम्हाला मी आत्ता मोदक बनणार आहे, ते पण उकडीचे मोदक.
येस गाईज, मस्तपैकी उद्या मोदक बनव.
भेटूया आपण मोदक खाताना डायरेक्ट. Bye bye.
नाही मोदक बनव बनवायला सकाळी चालू करणार आहे.
मी खाताना भेटतो ना त्यांना, तू बनवताना भेट.
ठीक आहे बघ.
नवऱ्याला मारायचं नसतं ऑनलाईन.